नमस्कार मित्रांनो, आपल्या शेतात आलेलो आहे आणि बघू शकता ऊस आहे आणि आत्ता गहू टोकलेला आहे. काही थोडे दिवस झाले तर ऊस आत्ता लागण होती आपली, ती गेलेली आहे आणि आता उगवून पण आलेला आहे ऊस थोडा आणि गहू पण टोकलेला उगवून आलेला आहे. तुम्हाला दाखवतो, हे बघू शकता छोटे छोटे एकदम आलेला आहे, बारीक टोकलेला खूप छान असा गहू आलेला आहे उगवून आणि ऊस पण आलेला आहे. आता हा लागण गेली, हा खोडवा आहे, खोडवा फुटलेला आहे चांगला. हा खोडवा ठेवायचा आणि खोडवा गेल्यानंतर मग काढून टाकायचा. काही लोक खोडवा गेल्यानंतर सुद्धा ठेवतात, त्याला आम्ही रडवा म्हणतो. रडवा, ऊसाचं पीक रडवा म्हणजे तिसऱ्यांदा असल्यानंतर ते रडवा, दुसऱ्यांदा असल्यानंतर खोडवा. काही लोक लागण गेल्यानंतर पहिल्यांदा जी गेल्यानंतर लगेच शेत मोकळं करतात किंवा ती काढून टाकतात. काही लोक खोडवापर्यंत ठेवतात, काही लोक रडव्यापर्यंत ठेवतात. ज्यांना जास्त जमीन आहे, करायचं होत नाही, ती लोक रडव्यापर्यंत ठेवतात, कारण सर्व मॅनेज होत नाही. आणि ज्यांना कमी आहे ते मॅनेज होतं, करतात, खोडव्यापर्यंत ठेवतात आणि नंतर काढून टाकतात. आपण आता खोडव्यात ऊस केलेला आहे, सॉरी खोडव्यात जो ऊस आहे खोडवा, त्याच्यात आपण गहू केलेला आहे. आणि जेव्हा ऊस असा आपल्या कमरे इतका येईल तेव्हा गहू काढायला येईल, असा एक माझा अंदाज आहे. मला एवढं काही शेतातलं माहिती नाही, कारण मी नसतो, माझे वडीलच करतात. जेवढं काय आहे माहीत तेवढं मी बोलतोय. माझ्यापेक्षाही खूप लोकं हुशार आहेत शेती करणारे, त्यामुळं मला काय एवढं माहीत नाही. खूप असं बघा फ्रेश वातावरण आणि सातारा भागात म्हणजे कराड साईडला जास्त करून ऊसच घेतला जातो, ऊसाचंच पीक घेतलं जातं जास्त. तुमच्याकडं कोणतं पीक जास्त घेतलं जातं आणि तुम्ही ऊसाची लागण किंवा ऊसाचं बेणं कोणतं वापरता तुमच्या शेतात, हे नक्की कमेंट करून सांगा. आणि तुम्ही लागण, खोडवा किंवा रडवा किती पिकं ठेवता तुमच्या शेतात हेही नक्की कमेंट करून सांगा. आमचा ऊस, आमच्या भागातला ऊस हे जास्त करून सह्याद्री साखर कारखाना यशवंतनगर कराड ह्या कारखान्याला जातो. तुमचा ऊस कोणत्या कारखान्याला जातो नक्की कमेंट करून सांगा. आणि कधी ह्या मसूर साईडला आल्यानंतर माझं एक छोटंसं गाव आहे बेलवाडी म्हणून, ह्या साईडला जर कधी कोणी आला असेल किंवा नंतर आलं तर नक्की कमेंट करून सांगा. सर्वांना माहीत असेल बेलवाडी, जे हनुमान करिअर अकॅडमी ऐकून असाल तुम्ही बेलवाडी. तर धन्यवाद, असंच प्रेम कायम ठेवा. आणि हा व्हिडिओ जर तुम्ही फेसबुकला बघत असाल तर फॉलो करायला विसरू नका आणि यूट्यूबला बघत असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.